आपल्या ग्रुपमध्ये बऱ्याच अशा स्त्रिया आहेत ज्यांचा भूतकाळ खूप वाईट आहे, त्यांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत. पण त्यांना मला असं म्हणायचं की तो भूतकाळ आपण धरून किंवा भूतकाळाबद्दल सारखं बोलून तो भूतकाळ कधी चेंज नाही होऊ शकत आहे. भूतकाळ जर बदलायचा असेल तर तुम्हाला तुमच्या वर्तमान काळात लक्ष देऊन तुमचा भविष्य कसा चांगला होईल तुम्ही ह्याच्यावरती फोकस केलं पाहिजे. आणि मी खूप वेळा सांगितलं की तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टी करत आलाय आणि जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काहीतरी बदल हवा असेल, तुम्ही ज्या आजपर्यंत गोष्टी करत आलाय जर तुम्ही जर त्या जर नाही बदलल्या तर येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काहीच बदलणार नाही. तर तुम्हाला बदल हवा असेल ना, तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टी करत आलाय तुम्ही त्या गोष्टी बदलल्या पाहिजेत, मग मिळणारे परिणाम सुद्धा म्हटलं तितकेच म्हटलं वेगळे असणार आहेत. आता व्यवसाय करायला किंवा बिझनेस करायला पैसा लागत नाही, तर लागते काय, करण्याची इच्छाशक्ती आणि तळमळ लागते. ही दिसती कधी माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही मला प्रश्न विचारता, तुम्ही उलट्या क्युरीज विचारता, त्यावेळेस कळतं की नाही बाबा खरंच हिला काहीतरी करायचं किंवा ही काहीतरी करून दाखवू शकते. म्हणजे आज काय बायकांना असं म्हणणं असतं की सर गुंतवणूक किती करायला लागेल, सर इन्व्हेस्टमेंट आहे का, तर तुम्ही कुठं भीक जरी मागायला गेला ना तर ती वाटी पण विकत घ्यावी लागते. ह्या जगात फुकट काय मिळत नाही. तुमची स्वप्न मस्त डोंगराएवढे आहेत, पण तुमचं काम आहे छोटंसं, तर ते डोंगराएवढी स्वप्न कधी पूर्ण नाही होऊ शकत आहे. जर आपल्या स्वप्नांना जर आपल्याला पूर्ण करत असेल ना तर स्वप्नांच्या पेक्षा पण आपली सगळ्यात जास्त मेहनत पाहिजे. मी फ्रीमध्ये पण देऊ शकतो, मी फुकट पण देऊ शकतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला खरा माणूस नाही कळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही काहीतरी पाच दहा हजार रुपये कुठेतरी गुंतवताना त्यावेळेस तुमची काहीतरी एक अमाऊंट तिथं पडून राहते ना, त्यावेळेस तुम्ही ती अमाऊंट भरून काढायला तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे, तुम्ही शंभर टक्के हातपाय हलवणार आहे. मग तुम्ही म्हणाल की मला खूप काय बनायचं आहे आणि मला काय भांडवल गुंतवायचं नाही, तर मला नाही वाटत की तुम्ही कधी पुढे जाऊ शकता. बरं, भांडवल म्हणजे काय, दहा पाच सहा लाख आपल्याला म्हटलं गुंतवायचेत का, एक पा-, एक हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये जर आपण गुंतवू शकत नाही आपल्याला एक स्टेप पुढे जायला, तर मला असं वाटतं की त्या माणसानं आयुष्यामध्ये फक्त कुठे जॉब करावा पाच दहा हजारामध्ये, त्यांना कधी स्वप्न जरी नाही बाळगली तरी काय फरक नाही पडत आहे. जय शिवराय.